कलिंगण प्रस्तुत एकपदा त्रिमूर्ती अर्थात पृथ्वी कंकण हा ट्रिक्सिनयुक्त दशावतारी नाट्यप्रयोग या ठिकाणी सादर केला जातोय. परमपूज्य राऊळ महाराज प्रासादिक भजन मंडळ जोशीवाडी पिंगोळी यांच्या वतीनं लोकराजासुधीर कलिंगण यांचे चिरंजीव युवा पिढीतील अव्वल दर्जाचे राजपाठ आदरणीय सिद्धेश कलिंगण यांचा या ठिकाणी सत्कार करायचा योजलेला आहे. बाळा कुंभार या ठिकाणी नाट्यप्रयोग अगदी रंगात आलेला आहे. 2 मिनिटात सत्कार सोहळा या ठिकाणी आम्ही संपन्न करणार आहोत. या ठिकाणी कलेश्वर दशावतार नाट्यमंडळ लोकराजासुधीर कलिंगण प्रस्तुत हा ट्रिक्सिनयुक्त एकपदा त्रिमूर्ती अर्थात पृथ्वी कंकण हा ट्रिक्सिनयुक्त दशावतारी नाट्यप्रयोग या ठिकाणी सादर केला जातोय. मी लोकराजासुधीर कलिंगण यांचे चिरंजीव सिद्धेश कलिंगण यांना मी आदरपूर्वक रंगमंचावरती उपस्थित होण्याची विनंती करतो. परमपूज्य राऊळ महाराज प्रासादिक भजन मंडळ पिंगोळी जोशीवाडी यांच्या वतीनं सिद्धेश कलिंगण यांचा सन्मान या ठिकाणी केला जाणार आहे. लोकराजासुधीर कलिंगण आणि या मंडळाचं अगदी मित्रत्वाचं जवळचं नातं होतं. प्रेम आपुलकी जिव्हाळ्याचं बंधन आपल्या संपूर्ण कारकिर्दीत त्यांनी निभावलं. परंतु आज आपल्यात लोकराजासुधीर कलिंगण जरी नसले तरी त्यांच्या स्मृतींना उजाळा देण्यासाठी या मित्रमंडळानं प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी हा दशावतारी नाट्यप्रयोग आयोजित केलेला आहे. अगदी बाळा कुंभार यांच्या घरी गेल्यानंतर लोकराजासुधीर कलिंगण यांच्या स्मृती आजही जपलेल्या आपल्याला दिसतात. मंडळाच्या सदस्यांनी लवकरात लवकर रंगमंचावरती यावं, कारण उर्वरित नाट्यप्रयोग या ठिकाणी सादर होणार आहे, याची दखल घ्यावी. सिद्धेश कलिंगण यांनी समोर यावं. एकदा उत्स्फूर्त टाळ्यांचा प्रतिसाद व्हावा ही आग्रहाची विनंती. परमपूज्य राऊळ महाराज प्रासादिक भजन मंडळ यांच्या वतीनं लोकराजासुधीर कलिंगण यांचा सुद्धा असाच भव्य दिव्य सत्कार केला जायचा आणि तीच परंपरा या मंडळानं त्यांचे चिरंजीव युवा पिढीतील अव्वल दर्जाचे राजपाट आमचे मित्र सिद्धेश कलिंगण यांचा सत्कार या ठिकाणी करून त्या स्मृतींना उजाळा दिलेला आहे. आणि अजय आकेरकर या ठिकाणी उपस्थित आहेत. भारतीय जनता पक्षाच्या वतीनं ह्या संपूर्ण कार्यक्रमासाठी रोख रुपये 20,000 हे आर्थिक स्वरूपाचं योगदान देण्यात आलेलं आहे. एकदा उत्स्फूर्त टाळ्यांचा प्रतिसाद व्हावा ही आग्रहाची विनंती करतो आणि पुढील वाटचालीसाठी कलेश्वर दशावतार नाट्यमंडळाला भरभरून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
या ठिकाणी अजय आकेरकर यांचा सन्मान केला जातोय त्यांच्याच बालेकिल्ल्यात. मी सिद्धेश कलिंगण यांना फक्त ह्या सत्कार सोहळ्याचं औचित्य साधून मनोगतातून भावना व्यक्त करण्याची विनंती करतो.
नमस्कार. उपस्थित सन्माननीय व्यासपीठ, कलेची आराध्य देवता गणपती गजानन, रंगदेवता माता, ग्रामदैवत माझं श्रीदेव कलेश्वर, या गावचं ग्रामदेव श्रीदेव रवळनाथ, परमपूज्य राहुल महाराज यांच्या चरणी नतमस्तक होतो आणि नटवर नटसम्राट लोकराजा माझे वडील यांच्या पवित्र स्मृतीस वंदन करतो. उपस्थित सन्माननीय व्यासपीठ आणि कलाकारांचं खरं दैवत कोण असेल तर तुम्ही उपस्थित असंख्य रसिक मायबाप प्रेक्षक, सर्व रसिक मायबाप प्रेक्षकांनी नतमस्तक होतो. परमपूज्य राहुल महाराज प्रासादिक भजन मंडळ यांनी माझ्या माहितीप्रमाणे जवळजवळ 6 वर्षापूर्वी इथं पहिला नाट्यप्रयोग केला होता, तो वर्णषष्ठी महिमा, आणि तिथून या नाट्यप्रयोगाची मुहूर्तमेढ रोवली गेली होती. लोकराजा माझे वडील आणि पिंगुळीवासीय आणि खास करून बाळा कुंभार यांचं एक वेगळं मैत्रीचं नातं होतं. आजही आता सामंत साहेबांनी सांगितल्याप्रमाणे ते जपलं गेलेलं आहे. आणि तेव्हापासून हा चालू झालेला नाट्यप्रयोग अगदी साध्या नाट्यप्रयोगापासून आज अव्वल दर्जाचा ट्रिक्सिनचा नाट्यप्रयोग इथपर्यंत ही कारकीर्द आहे. असंच प्रेम, प्रोत्साहन, आशीर्वाद जे लोकराजा माझे वडील यांना आपण रसिक मायबाप प्रेक्षकांनी या मंडळानं आणि विशेष करून कुंभार काकांनी दिलं आहे, तेच प्रेम, प्रोत्साहन आणि आशीर्वाद माझ्यासहित माझ्या कलेश्वर दशावतार नाट्यमंडळाच्या सर्व कलाकारांच्या पृष्ठभागी राहावा अशी कळकळीची विनंती करतो. महाराष्ट्र शासनाचा राज्य सांस्कृतिक युवा कलाकार पुरस्कार 2025 हा प्राप्त झाल्यामुळं माझा इथं सन्मान करण्यात आला. भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आला, त्याचाही मी मनपूर्वक स्वीकार करतो. आणि आजोबांपासून मिळालेला कलेचा वारसा अगदी शेवटच्या क्षणापर्यंत जपू असा रसिक मायबाप प्रेक्षकांना शब्द देतो. दशावतार रंगपटावर म्हणजे या रंगभूमीवर आमची तिसरी पिढी आहे. लवकरात लवकर चौथी पिढीसुद्धा दशावतारात आमच्या कलिंगण कुटुंबियांची रसिक मायबाप प्रेक्षकांच्या मनोरंजनासाठी येईल असा शब्द देतो. इथंच थांबतो. जय हिंद, जय दशावतार.